शिवाजी महाराजांनी काय केलंय तर साक्षात भवानी मातेसमोर अशी शपथ घेतली की अगोदर विजापूरची आदिलशाही संपवायची आणि त्यानंतर दिल्लीत जाऊन मुघल बादशाही संपवून औरंगजेबाला कैदेत टाकायचं आणि तिथं हिंदू राजाला बसवायचं.
महाराज, जर तसं पाहिलं तर मराठी लोकांना किंवा महाराष्ट्रातील लोकांना वाटतं की दिल्लीमध्ये आपला माणूस असावा किंवा आपला मराठी माणूस हा पंतप्रधान व्हावा. तसं त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची दिल्लीविषयीची असलेली भूमिका काय होती, याच्याबद्दल काय सांगाल का?
खरं ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या ध्येयाचा आपण विचार करतो, आज सुद्धा मराठी माणसाला असं वाटतं की मराठी माणूस दिल्लीच्या गादीवरती बसला पाहिजे, पण खरंच छत्रपती शिवरायांची इच्छा सुद्धा यापेक्षा काही वेगळी नव्हती. आता शिवाजी महाराजांचं ध्येय सुद्धा दिल्लीवरती आक्रमण करून दिल्ली काबीज करण्याचं होतं. या दिल्लीमध्ये राज्यकारभार करणारी जी मुघल मंडळी होती ती स्वतःला ती भारतीय समजत नव्हती, ती स्वतःला तुर्क समजत होती. त्यामुळे यांना हाकलून तिथं हिंदू राजा बसवणं आणि हिंदूंच्या हातामध्ये भारताची धुरा येणं हे शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं आणि ते वेगवेगळ्या साधन ग्रंथांमधून आपल्याला सापडतं. त्यावेळेस मिर्झा जयसिंगांनी छत्रपती शिवरायांना पकडलं आणि शिवरायांना पकडल्यानंतर त्याचा दरबारी कवी रत्नाकर पंडित त्याच्या त्या घटनेची एक ओळ लिहून ठेवतो की काय केलंय तर मिर्झा राजा जयसिंगाने दिल्लीवरती चाल करून येण्याची मनीषा बाळगणाऱ्या शिवाजी महाराजांना पराभूत केले आहे किंवा पकडले आहे. अर्थात दुसरा पुरावा काय, तर ज्यावेळेस राजाराम महाराजांचा जन्म झाला त्यावेळेस राजाराम महाराजांचा जन्म झाल्यानंतर सगळेजण निराश झाले का तर राजाराम महाराज पालथे जन्माला आले. सगळ्यांमध्ये एक चिंता पसरली की हे लहान लेकरू पालथं जन्माला आले, असं कसं व्हायचं. त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी राजाराम महाराजांना हातामध्ये घेतले आणि त्यावेळेस शिवाजी महाराज त्यांच्याविषयी गौरव उद्गार निर्माण करतात की हा माझा मुलगा पालथा जन्माला आलाय, तो तर दिल्लीची पालथा पातशाही पालथी घालील. ज्यावेळेस छत्रपती शिवरायांना दिल्ली हे अनाकलनीय कोडं वगैरे काय नव्हतं, दिल्लीवरती आक्रमण करून दिल्ली जिंकणं हे शिवाजी महाराजांचं ध्येय होतं. जसं ॲबे कॅरे सुद्धा म्हणतात की काय म्हणतो ॲबे कॅरे की शिवाजी महाराजांना काय करायचंय तर सिंधू नदीच्या उगमापासून कावेरी नदीच्या पहिल्या तीरापर्यंत अवघा मुलूक स्वतंत्र करायचा आहे, अखंड भारतवर्ष मुक्त करून दिल्लीवरती सत्ता निर्माण करणं हे शिवरायांचं स्वप्न होतं असं ॲबे कॅरे सुद्धा सांगतो. आणि सगळ्यात चौथं महत्वाचं पत्र जे सापडतं ते गेराल्ड ऑन्जियरचं सापडतं. हा इंग्रजांचा अधिकारी होता मुंबईच्या वखारीचा. गेराल्ड ऑन्जियरने सोळाशे अठ्ठ्याहत्तर साली एक पत्र पाठवले आणि त्या पत्रामध्ये तो असं म्हणतोय की शिवाजी महाराजांनी काय केलंय, छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे दख्खनच्या राजांनी विजापूरवर आक्रमण करून विजापूरला पराभूत केल्यानंतर दिल्लीत जाऊन औरंगजेबाला कोंडीत टाकेपर्यंत किंवा कोंडून टाकेपर्यंत स्वतःची तलवार म्यान करणार नाही अशी शपथ आपल्या देवीसमोर घेतली. म्हणजे शिवाजी महाराजांनी काय केलंय तर साक्षात भवानी मातेसमोर अशी शपथ घेतली की अगोदर विजापूरची आदिलशाही संपवायची आणि त्यानंतर दिल्लीत जाऊन मुघल बादशाही संपवून औरंगजेबाला कैदेत टाकायचं आणि तिथं हिंदू राजाला बसवायचं. अर्थात हे सगळे जे सगळे जे मुद्दे आहेत हे छत्रपती शिवरायांचं दिल्ली जिंकण्याचं ध्येयच आपल्याला सांगतात. म्हणून शिवाजी महाराजांची इच्छा होतीच की दिल्लीवरती हिंदूंचं शासन असलं पाहिजे आणि त्यासाठी शिवरायांनी प्रयत्न केला.